Hello guys, welcome back to my vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे चांगलेच असतात. आता माझी सुटलेली होती शाळा. शाळा सुटल्यावर आता आलतो घरी. घरी आल्यावर मिठू काय करायला मग बघावं म्हणलं, तर काय नाही, बसलेला होता आणि मम्मी अं, बाहेर काहीतरी काम करू लागली आणि मग थोडंसं पडलेलं होतो. आता अर्णव येईलच. तर मम्मीचे चालू होते भांडे. अं, मग ते भांडे घेऊन आता मध्ये आलेली होती मम्मी. <coughs> आई, टाइम किती झालाय ग? थांबा, तर टाइम एकदा बघतो. मोबाईलमध्ये दिसेना. अं, तीन एक्केचाळीस. तर आता अर्णव पण येईनच. सायकल नाही नाही, कसं करू?
जातोस का आणायला? तिची वरडाय चालू झालं.
त्याचं वरडायला चालू झालं. घरात कोणी नाही दिसलं की तसं करतो तो. काय झालंय मिठू? तर मग आता थोडं मूड झाला तर जातो अर्णवला आणाय, नाहीतर बसतो मोबाईल बघत.
हां हां
आता आणाय तर जातो, पण त्याला आल्यावर ओरडू नको.
का बरं?
मी शाळेमध्ये त्याच्या क्लासरूममध्ये गेलतो, तर त्याची वॉच घेतलेली आहे मॅडमनी.
हां त्याला नेऊ नको म्हणलं होतं बरं मी.
आता काय सांगू मित्रांनो, ती रडू लागला वॉच. जाऊ दे, आता घ्यायला जातो. काय सांगू तुम्हाला, आता ते रडू लागला, पण जाऊ दे म्हणलं त्याला. आता देत्यात, मॅडमला फोन करायला लावायचा मम्मीला. मग मी गेलतो, पण मॅडम म्हणल्या नाही, तुला नाही दे देता येणार, मम्मीलाच बोलू दे. मग आता ते बघते न त्यांचे ती काय ते. माझी वॉच नाही नव्हती ती, आ- अर्णवचीच होती. आता त्यांची ती बघते न काय त्यांना. आमच्या घरापाशी होता एक पप्पी. अं, हे पप्पी बघा आमच्या मागं लागलेलं आहे माझ्या. आता आता याला म्हणलं चुप चुपचाप बस, तर तो चुपचाप बस. भाई तो तो मागच लागला ना माझ्या. आता तिथंच आहे, पण मी आलो त्याला सुटका देऊन कसा तरी. अर्णव तिकडून आलाय काय? तिथं दिसला पण नाही. आता इकडून येईल अशीच अं, खालून बस इथं. आता अर्णवची बस आलेली आहे. अर्णव आलाय. ती काय तिथं आला वाटतं. गेलाय गेलाय, मध्ये आहे तिकडं, येईल वापस आता. इकडून जातो मी, म्हणजे मध्ये बसलाय.
चल घरी. दिली वॉच?
दिली.
काय म्हणल्या?
काही ना.
शाळेत लय रडू लागला अर्णव.
नाही.
हा, मला वाटलं आता देत नाहीत. कुणी काढून घेतली?
आता पोरांनी काढून घेतली.
किती होते?
हा.
तर याच्या मित्रांनीच काढून घेतली ह्याची वॉच आणि मॅडमला दिली है ना?
हम्म.
मग तू रडलास का? लगेच जेवायला पळाला. मी गेलतो ह्याच्या वॉशरूममध्ये तर लगेच जेवायला गेलाय है ना? मिडल रो आहे तुमची?
काय?
मिडल रो ला बसतोस?
हम्म. म्हणजे रोज चेंज होती या.
होय. रोज कोण चेंज करायला राव?
रोज नाही,
हम्म.
हप्त्याला.
असे होय, दर वीकला. तर आता आलाय अर्णव. तर मी इथं जेवायला बसलो होतो, तर मिठ्ठू बघा ते काय करायलाय, कसं करायलाय. त्याला मोबाईल दिसलाय वाटताय.
हा, ते माणूस तर मग ओरडाना झालाय, कुणी दिसलं नाही की मग ओरडत आहे.
तर बघूच आता. ते बघा मिठ्ठू, ते बघा मिठ्ठू, ए मिठ्ठू बघा आरडायलाय, खूप जास्त आरडू लागला. आता अर्णव इकडे बसलाय मोबाईल बघत, खूप आरडू लागला. म्हणजे मी जेवण करता करता उठलोय बघा.
त्याला वाटतंय दिवसभर त्याच्यापाशी बसावं बोलत काहीतरी.
ते बघा, ते बघा,
बघतोय आता उठून जाणं, बघ कसं बंद करतंय अर्धला.
मी त्याच्यापाशी जातो. मम्मी दूध केलंस?
हो.
आता झालेलं आहे जेवण.
धर,
आणि मग मम्मीला हा
दूध देते, चल.
दूध दे. अर्णव तू
बोरमिटा टाकून, बोरमिटा टाकून.
आ
चल चल, मग तुला देते बोल.
नको देऊ,
तुला काय करायचं?
नको देऊ.
चल, सोड मोबाईल, मोबाईल सोड, मोबाईल सोड, मोबाईल सोड.
मोबाईल, मोबाईल घे त्याच्याकडून, मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल घे आई, मोबाईल घे.
सोड पटकन. हा अर्णव, काय मॅच खेळायला मोबाईलला बघ ना. मॅचचा.
कोणता आहे?
हा,
रिअल क्रिकेट.
तर बघा आपण आता मॅच खेळायला आलेला आहात.
अर्णव सोबत.
अर्णव चल ना, ठेवून दे.
पाण्यात पडून मोबाईल अर्णवची मज्जा झाली मस्त उगाच.
हां, त्याला एक मोबाईल भेटला खेळायला. मी शूट काढूस तर. गाईज, मगा गेलतो मी ट्युशनला आणि आत्ता आलेलो आहे ट्युशन. आणि अर्णवचे चाळे बघून हसता ना तुम्ही. आणि आपला
तू मांजराचा आवाज काढायला.
मिठू मांजरचा आवाज काढायलाय. इकडं मग स्वयंपाक करू लागली अं, जेवायला.
फिल करने दे करने दे.
आता लागणार तर आहे जेवायला, म्हणून मी तर मस्त पाय पसरून बसलो होतो. ट्युशनहून आलतो.
आता मस्त बॉल खेळून बसलो.
आणि आई, आज मला सरांनी सगळ्यांना सगळ्यांना हॉबी विचारली.
हम्म.
सगळ्यांनी क्रिकेट काय ते सांगितलं. मी म्हणलं माझी ब्लॉगिंग आणि रील्स.
हम्म. हम्म. हम्म.
तर काय म्हणले नाही सर, मी डायरेक्ट तसं म्हणून टाकलं.
मग करतोस का नाही म्हणून विचारलं नाही का? मला चावला म्हणून.
तर अर्णव मला चावला होता म्हणून कॅमेरा हल्ला आणि मी त्याच्या डोक्यात मोबाईल असा मारला असा. तर आता रडत गेलाय ते. मग मला चावायलाय का ते येड्यासारखं?
जर त्याची समजूत काढ जा.
जा थोड्या वेळानं, आताच नसतंय लगे लगे, मग अजून मारतंय.
तुझ्या दप्तरातलं काहीतरी हे करायला.
काय काय
जाऊ दे अर्णव, अभ्यास कर माहित तुझा तुझा.
अर्णव काय काय करायला?
काय करायला बाई? ते फोन गेलाय, फोन दे, फोन दे त्याचा दुसरा.
माझा मोबाईल ते ते बॅग मध्ये माझ्या. अय का मारायला बाबा? ब्लूटूथ घेत होता बॅगीच्या पहिल्या खप्प्यात आहे. तर आज ट्युशनला नेलता मी, येताना थोडासा उशीर होणार होता म्हणून कॉल लावायला. आता घेऊन बसला.
वायफाय सोड.
आई माहिती का, ट्युशन ट्युशनमध्ये ना बाहेर निघालो का सुला गेलतो तेव्हा मोबाईल माझ्या ह्याच्यामध्ये होता आणि मग तिथलं वायफाय चालू झालं होतं.
हम्म.
म्हणजे कोड माहीत नव्हता फक्त. सगळं हे मारून आलो असतो मी, नाही तर तिथं मग डाउनलोडिंगला टाकून.
काय घरी काय नेट नाही काय?
आहे घरी पाहिजे.
मग
मित्रांनो, आता पप्पा आलते आणि एक काका आहे, त्यांच्या मुलीचा बड्डे होता, मग त्यांनी केक दिलेला आहे, केक आणि समोसे. तर आता आमची तर काही ही नव्हती, भूक नव्हती एवढी खायची, पण अर्णव खात
पण अर्णवची आहे बघ ना, अर्णव तर सगळं घेऊनच बसलेला.
समोसे आणि हे होते. मी नाही खाल्लं, अर्णवनच खाल्लेलं आहे.
नाही गेले पप्पा, हातपाय धुला गेलते. मिठू नाही गेले, आहेत आहेत. किती बेजार, किती बेजारी त्याला वाटायले तुम्ही तुम्ही आता काढतात ना बाहेर, त्याला वाटायले आता पप्पाच काढतात ते रोज बाहेर, म्हणून इतकी धडपड याची.
त्याची त्याची त्याची
आगमाय आहेत पप्पा, हे काय इथंच आहेत, जायलात का हो तुम्ही?
त्याची आहे, त्याची आहे.
काय सी केली का?
नाही नाही, टावेल त्याची आहे, ती दुसरी घ्या. नाहीत गेले. इतकी ग- गडबड, किती गडबड चालू आहे याची.
काय रे मिठू, मिठू?
आहेत आहेत, बाहेर काढणार आहेत तुला आता, काढणार आहेत.
काय झाला?
पप्पा जेवले की तुला बाहेर काढतेत. हा,
चल रे बाजूला.
तोपर्यंत तू गाजर खा, गाजर खा. द्याव त्याला गाजर.
चाललंय की गाजर
केक खातोय का?
गाजर द्या त्याला.
आणखीन?
हो द्या.
आई, ते केक खातोय. येतो नाही जात, येतो नाही जात. त्या मोठ्या घालावं लागतं.
त्या पलीकडल्या ह्याच्यातून घाला, त्याला जाता येत नाही.
खा, घे खाऊन.
आई,
मिठू मिठू मिठू, आहा, कशी डुलती, कशी डुलती राणी.
तो का कसा आलाय, कसा आलाय, कसा आलाय,
हं. तेव्हा तेव्हा कसं?
कसं आहे, कसं आहे? इथं टाक, इथं टाक बर, इथं टाक बर.
अहं, अहं, कसे पाय छान वाजायलेत.
ते मोबाईल काढून.
तिच्या पायात थोडस ही बांधाय पाहिजे, घुंगरू पाहिजे बांधायला.
घुंगरू घुंगरू. तर आता काही हातावरच खाली उतरायचं नाव घे नाही. हे खायचंय हे.
हम्म, नको.
अगं चगळू दे, चावत नाही ते. न तसं
त्याला मिरची दे ना.
त्याला खेळणी पाहिजे असतात ग.
तुला देऊ का खायला? जी.
नको नको, राहू दे, राहू दे.
जात नाही येतो.
मिठू, नाही का जायचं? आहा मिठू, कर बरं आता हातवर. थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट.
आता माझ्या डोक्यावर बसून तो पिंजऱ्यात गेलाय. आता त्याची आणि माझी खूप छान ओळख झाली. मिठ्ठू, मिठ्ठू, ए मिठ्ठू, ए मिठ्ठू. तर मी पण करत होतो अभ्यास आणि अर्णव तर लो लोळायलेला आहे. आणि आजचा ब्लॉग मग मी इथंच संपवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असताल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.